परमपिता परमेश्वर जिनके नाम में प्रजा और हमारे वो पिता परमपिता ब्रह्माजी यांना स्मरण करून दोन शब्द या ठिकाणी बोलण्याची अनुमती मला आज्ञा देण्यात आली. या समारंभासाठी उपस्थित या नगरीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ रोडिकाताई, त्यासोबत या पालिकेचे नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष आदरणीय फिरोज खान पठाण, आमच्या ज्येष्ठ नगरसेविका रंजनाताई भारंबे तथा सर्व गणमान्य, सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो, मला येण्यास थोडा उशीर झाला, पण आनंद या गोष्टीचा झाला की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला राजेश वानखेडे हा सर्वात शेवटून पहिला नंबर लावतो. आज मलाही एक साथीदार मिळाला श्यामभाऊ, म्हणजे माझाही एका ठिकाणी उठला. म्हणजे मला ऐसं वाटलं की मेरे बाद भी आने वाला कोई और एक है. दीदींचं आमंत्रण व हे भाऊ तिथे नसतील असं होऊ शकत नाही. खरोखर त्यांनी म्हणजे तुम्हाला हुरूर वाटली त्यापेक्षा अधिक मला वाटत होती की म्हणजे मी इथे यावं, पण काहीतरी अडचणी अशा होत्या की आपली अनुमती घेतल्याशिवाय मी कुठलंही कार्य सुरू करत नव्हतो. यावेळेला तुमची अनुमती ही अपेक्षित धरून कामाला लागलो. गेले तीन महिने एकट्याची एक वाट म्हणून माझ्याकडे दहा तोंड नव्हती, एकटा होतो, म्हणून मी दोन तीन वेळा आपला कॉल झाला पण येऊ शकलो नाही. जेव्हा मी आलो तेव्हा दीदी इथे नव्हत्या. मध्यंतरी या भावाच्या पायाचा त्रास झाला, त्यावेळेला त्यांना बघायला गेलो, दीदींची अनुमती मागितली, त्यावेळेला ते बऱ्हाणपूरला होत्या. अगदी अडचणीच्या काळात व संघर्षाच्या काळात जर कोणी काम येतं त्या फक्त लाडक्या बहिणी. मग या लाडक्या बहिणीची मी कसं, मला कसा विसर पडेल? त्यांचे आशीर्वाद अपेक्षित होते, पण कसे, आणि त्या आशीर्वाद आशीर्वादाचं रूप आज इथे राजेश वानखेडे इथे बसलाय. या केंद्राच्या उभारणीमध्ये एक मार्गदर्शक किंवा मैलाचा दगड म्हणून तुम्ही साऱ्यांनी आशेने आमच्याकडे बघितलं. मग तद्वेळी सतीश पाटील साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून एक चांगली वास्तू या ठिकाणी उभारण्याचं काम सर्व समस्त शहरवासियांनी व आपल्या अनुयायी सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलं. त्याचं हे भव्य रूप आज तुमच्या आमच्या समोर आहे. प्रजापिता ईश्वरीय ब्रह्मविद्यालय, मी ज्या ठिकाणी विद्यालयात होतो, राजेंद्र पाटील विसरले असतील, जेव्हा आम्ही बोर्डिंगला होतो, आमच्या बोर्डिंगचे अटेंडन्स होते रेक्टर आदरणीय पी आर तळेले सर चिनावल. त्यावेळेला आमचं वय वर्ष तेरा. त्यावेळेला त्या बालवयामध्येच आम्हाला समजलं ही संस्कार, याचे आचार विचार हे काय आहे. एक अगदी चाकोरीबद्ध जीवन दिली. म्हणजे जुन्या पिढीमध्ये जर या तालुक्यात पाच पन्नास लोक असतील, त्यामध्ये सर्वात आदर्श जीवनाचा मानकरी म्हणून पी आर तळेले सर हे त्यावेळेला प्रजापिता ब्रह्म म्हणजे ब्रह्मा बाबा या ईश्वरीय ब्रह्मविद्यालयाची पताका खांद्यावर घेऊन काम करत होते. जेव्हा त्यांचा मुलगा आमचा क्लासमेट होता, एके दिवशी चहा पानावरून गोष्ट निघाली, त्याने आमच्यासोबत जरूर त्या ठिकाणी आला, मात्र ना चहा घेतला ना पाणी. त्यामुळे आमच्या सर्व मित्रांमध्ये थोडासा विद्रोह झाला. तेव्हा त्याने सांगितलं की आम्हाला थोडं तेव्हा वेगळं वाटलं, पण नंतर कालांतराने ज्या वेळेला या गोष्टी जीवनातलं आचरण कसं असावं, पाण्याबद्दल द्वेष नाही, राहण्याबद्दल द्वेष नाही, क्लेश नाही, परंतु जीवनाचं सारथ्य आणि सर्वस्व ज्या विषयामध्ये अडलेलं आहे, नडलेलं आहे, ते परमेश्वराच्या म्हणजे ब्रह्मा बाबांच्या कृपेने ज्या वेळेला हे साध्य करत असताना आपण जीवनाची पुढची वाटचाल करू, ती सुखद कशी व्हावी, आपण परमेश्वराशी म्हणजे अंतरात्म्याशी कसं बोलावं, ही जागरूकता निर्माण व्हावी म्हणून हा त्याग आहे. मी म्हणेल हे जीवन त्यागी आहे. आणि तसेच आम्ही अकराव्या वर्गामध्ये गेलो आणि आम्ही सारेजण त्या काळामध्ये माउंट अबूला जाण्याचा आम्हाला योग आला. जीवनातला खरा स्वर्ग जर कुठे असेल तर तो माउंट अबूला बाबांच्या आश्रमात आहे. आजच्या पत्रकार मंडळींना सांगेल, ज्या वेळेला सत्त्याण्णव साली एक पत्रकारांचं संमेलन झालं, त्यामध्ये महाराष्ट्रातून एकशे वीस लोकांची टीम होती. लोकमत वृत्त समूहाकडनं माझी त्यामध्ये नियुक्ती केली होती. सात दिवसाचं ते शिबिर मी अटेंड त्या ठिकाणी केलं.
आम्ही पण केलाय.
त्या एकशे वीस लोकांमध्ये जो अनुभव मला मिळाला, मला जीवनाचं सारं सार्थक त्या ठिकाणी प्राप्त झालं. आदर्श जीवनाचा मानकरी व्हायचं असेल तर हा मार्ग तुम्हाला सर्वात सुखद आणि सुखकर असा बनवणार आहे. ते जीवन म्हणजे आज ज्या धर्तीवर वैशाली दिदी व त्यांच्या साऱ्या सहकार्यांकडून आम्ही अनुभवतो आहे ते या आता हे विद्यालयच आहे, विश्वविद्यालय. त्या विद्यालयाच्या पुढे मी माझी छोटीशी मेणबत्ती उदबत्ती ओवाळून काही फायदा नाही, परंतु यांच्या प्रकाशाने तुमचं आमचं साऱ्या विश्वाचं जीवन व साऱ्या विश्वावर कल्याण करण्याचा जो मार्ग असेल तो इथूनच मोकळा होणार आहे. त्यामुळे मी तुम्हा साऱ्यांना त्रिवार वंदन करतो, तुमच्या पुढे माफी मागतो आणि पुढच्या काळात आता जसा एक काळ गेला ज्या वेळेला मी येऊ शकलो नाही, पुढील काळामध्ये पुन्हा पुन्हा येण्याची एक प्रयत्न व संकल्प करतो. थोडीशी तुम्ही म्हणजे लाडक्या बहिणी या माझ्या घरामध्ये आता मला थोडीशी चिंता ही मिटली आहे की कुठे मी नाही गेलो तर जाऊन सिमरन एक प्रतिनिधी आहे तिथे, एक कोणीतरी असला पुरे आहे आणि त्या झेरॉक्स नाही आहे, ओरिजिनल आहे. मागच्या वेळेला पण कसेटला वगैरे असं हिनवलं जायचं आमच्याकडून, झेरॉक्स झेरॉक्स शाळा. आता काही तसं भय बाळगण्याची गरज नाही आहे, कारण सर्व आपण ओरिजिनलच आहे आणि हेही ओरिजिनल आहे, म्हणून हे झेरॉक्स म्हणून येणार नाही, आल्या तर ओरिजिनल म्हणून देतील. आणि जे टीकाकार होते ते आपण तुम्ही आम्ही सोबतच आहे, त्यामुळे काही चिंता करण्याची गरज आता नाही आहे. त्यावेळेला होती, गेला तो काळ, गेली ती वेळ, आता करणार फक्त आम्हीच खेळ. त्यामुळे या विश्वविद्यालयातून मी काय घेतलं व मी काय मिळवलं ते सारं गुपित मी इथे मांडणार नाही, परंतु मी जे मिळवलं ते या जगाच्या कल्याणकारी मार्गातूनच मिळवलं. आपणही मिळवा, आपणही साध्य व्हा आणि सिद्ध व्हा. या सिद्धत्वासाठी हा मार्ग सर्वोत्कृष्ट आहे. बस एवढीच प्रतिज्ञा माझ्या मनातील भावना या ठिकाणी ठेवतो. पुढील कार्यकाळासाठी नगराध्यक्ष मॅडमांना सुद्धा सुयश चिंतितो, त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांनाही सुयश चिंतितो. गेल्या चौदा तारखेला संक्रांतीचा गोड सण झाला, त्याबद्दल सर्वांना संक्रांतीच्या आमच्या परिवारातर्फे खूप साऱ्या साऱ्या भगिनींना सुद्धा शुभेच्छा देतो. मी कालच तिळगुळ घेऊन दिदींकडून गेलो, माझा संक्रांतीचा सण पूर्ण झाला. यावेळेला फक्त एकच तिळगुळ घेतलं ते तुमच्याकडून, कारण यावेळची संक्रांत जळगावमध्ये होती, ती निवडणुकीच्या काळात होती. कुणी कोणाला तीळ दिलं की काय दिलं ते आम्हाला माहिती आहे, लोकांना माहिती आहे, दिलं काय आणि घेतलं काय.
तो कार्यक्रम वेगळा होता. चौदाला शेवटची रात्र होती, पंधराचं मतदान होतं, त्यामुळे आज फक्त कालच्या दिवशी मी दिदींकडून तिळगुळ घेऊन या ठिकाणून गेलो. आजही येण्याची शक्यता फार कमी होती, परंतु काल तुमची आज्ञा आणि बाबांचं निमंत्रण, बाबांनी दिलेला आदेश, त्यामुळे आज पुन्हा सकाळी गावात आलो व लगबगीने आपल्या कार्यक्रमाला येण्याचा मला योग मिळाला. हे माझं प्रारब्ध आहे. मी पुनश्च एक वेळा सर्वांचा आभार व्यक्त करतो. सदैव तुमच्या ऋणात राहील ही ग्वाही देतो. माझ्या जोगे, माझ्या परिवाराजोगे, आमच्या साऱ्यांच्या वतीने तुम्हाला या परिवाराला, या विश्वविद्यालयाच्या सेंटरला ज्या काही कामं असतील, अडचणी असतील त्या नक्की तुम्ही अध्यक्षांकडे मांडा. आम्ही त्याला निश्चित समर्थन देऊ. कुठेही विरोधाला विरोध तिथे त्या ठिकाणी असणार नाही, अशी पुनश्च एक वेळा आमच्या गटाच्या वतीने ग्वाही देतो व इथेच थांबतो. जय हिंद आणि जय शिव. ब्रह्माजी यांच्या चरणी वंदन करून माझे दोन शब्द थांबवतो.